नमस्कार मित्रांनो, Gold Rate Today मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज सोन्याच्या भावामध्ये कितीने घसरण झाली, आज सोन्याचे भाव काय आहेत, 18, 22 आणि 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे मार्केटमध्ये सध्या भाव काय खेळतात हे आपल्याला आज पाहायचं आहे. यासोबतच येणाऱ्या काळात सोनं कुठं जाऊ शकतं आणि आता सोनं कितीवर आहे याचा अंदाज आज आपल्याला घ्यायचा आहे. मित्रांनो, सोन्याच्या भावात चढ उतार आणि चांदीच्या भावात चढ उतार हे आपण पाहतच आहोत. मात्र असं काय होत आहे की सोनं एका लिमिटपर्यंत जाऊन वापस येत आहे, म्हणजे सोन्याला तेवढं आणखीनही वेटेज आलं नाही का? का सोनं टेस्टिंग पिरियडमध्ये आहे आणि नंतर फुटणार आहे? या सगळ्या प्रश्नाचे उत्तर आज मी तुम्हाला व्यवस्थित समजून सांगणार आहे. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, काही दिवसापूर्वी जर 2015चा दिवस उजाडला असेल तर 24 कॅरेट सोनं जे होतं आपल्याला 30,000 रुपये प्रति ग्रामपर्यंत भेटत होतं. 2020ला 40-45 हजारापर्यंत गेलं. 2025ला आज 1 लाखाच्या जवळपास आलेलं आहे. याचा अर्थ तुम्हाला एक गोष्ट मात्र मी स्पष्ट सांगतो की सोन्याचे भाव कधीच रिटर्न येत नसतात, सोन्याचे भाव वाढत असतात. मग आता सोनं एक 95,000 ते 1 लाखमध्ये किती दिवस झाले टेस्ट करत आहे हे आपल्याला पाहायला पाहिजे. म्हणजे याचा अर्थ काय, तर तुम्ही एक गोष्ट ऑब्झर्व केली असेल तर तुम्हाला लक्षात आलं असेल, चांदी जी आहे एक 98,000 99,000वर खेळली खेळली आणि मागच्याच महिन्यात 98,000 99,000 चांदी 1 किलो डायरेक्ट 1,18,000वर गेली. तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली असेल तर यावरूनच सोन्याचा अंदाज तुम्ही बांधू शकता की ही टेस्टिंग पिरियड संपल्यानंतर सोनं कुठं किती पळू शकतं ते. आणि यानंतर मात्र तुम्हाला सोन्याचे भाव फलक जे आहे मी आता सांगणार आहे. सध्याचे आजचे ताजे भाव फलक जे आपल्या महाराष्ट्रात भेटतात त्याचा भाव बघा. 18 कॅरेटचा 1 ग्राम मोजणी कालचा दर होता 7,536, आजचा दर आहे 7,503, 33 रुपयांनी सोनं स्वस्त झालं आहे. 8 ग्राम मोजणी 18 कॅरेट 60,024 रुपये आजचा दर आहे, तर कालचा दर होता 60,288, 264 रुपयाची घट झाली. तर 10 ग्राम वजनामागं कालचा दर होता 75,360, आजचा दर आहे 75,030, 330 रुपये सोनं शुद्ध उतरलं. आता मात्र 22 कॅरेट सोन्याचे भाव तपासूया. 1 ग्राम वजनाचा कालचा भाव होता 9,210, आजचा भाव आहे 9,170, 40 रुपयाची शुद्ध घट पाहायला भेटते. 8 ग्राम वजनाची कालचा दर होता 73,680, आजचा दर आहे 73,360, 320 रुपयाची घट पाहायला भेटते. तर मात्र 22 कॅरेट सोनं 10 ग्राम वजनी कालचा दर होता 92,100, तर आजचा दर आहे 91,700, म्हणजेच 10 ग्राम मागं 400 रुपयाची घट पाहायला भेटते.
24 कॅरेट सोन्याचं बघा, प्रॉपर आज 24 कॅरेट सोनं कालचा दर होता 10,048 रुपये, तर आजचा दर आहे 10,003, म्हणजेच 45 रुपयाच्या घटीनं सोनं आज स्वस्त झालं एका ग्राम मागं. वजन 8 ग्राम, कालचा दर होता 80,384, तर आजचा दर आहे 80,024, 360 रुपयाची घट पडली. तर 10 ग्राम वजनी 24 कॅरेट शुद्ध सोनं कालचा दर होता 1,00,480, तर आजचा दर आहे 1,30,000, 450 रुपयांनी सोनं उतरलं. अर्थ काय निघतो तर 18 कॅरेट 10 ग्राम वजनी 330 रुपयाने स्वस्त झालं, 22 कॅरेट 10 ग्राम वजनी 400 रुपयांनी स्वस्त झालं, तर मात्र 24 कॅरेट 10 ग्राम वजनी 450 रुपयांनी स्वस्त झालं. तर मित्रांनो, आज चांदीचे भाव काय म्हणतात तेही तपासूया. चांदीचे भाव आज कितीने उतरलं तेही पाहूया. आज चांदीमध्ये मात्र बंपर जे आहे आपल्याला घट पाहायला भेटते. बघा मित्रांनो, चांदीचे मी काही मोजकेच भाव सांगतो तुम्हाला. 1 ग्राम वजनाचा कालचा दर 117 होता, तर आजचा 115. एका ग्राम मागं 2 रुपयाची उतरण झाली. 10 ग्राम वजनामागं 20 रुपयाची घट पडली. 100 ग्राम वजनाचा कालचा दर होता 11,700, तर आजचा दर आहे 11,500, 200 रुपयाची घट झाली. तर 1 किलो जी चांदी आहे ती 1,17,000 वरून आज 1,15,000 वर आली. याचाच अर्थ आज चांदी 2,000नी तब्बल उतरलेली आहे. म्हणजेच चांदीमध्ये चांगला तगडा फरक जे आहे आज पाहायला भेटतो. सोन्यामध्ये बारका मायनर फरक आहे, मात्र चांदीमध्ये तगडा फरक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. रोज सोन्या चांदीचे ताजे भाव जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.